त्या जागी टॅटू काढता काढता त्याने चक्क माझे सगळे कपडेच. प्रणवची बर्थडे पार्टी सुरू होती. त्याचे कॉलेजचे सगळे फ्रेंड्स तेथे हजर होते आणि प्रणवची गर्लफ्रेंडसुद्धा प्राजक्ता. प्राजक्ताने त्याच्यासाठी ही बर्थडे पार्टी अरेंज केली होती. प्रणव खूप खुश होता. केक कापून झाला, मग सर्वांनी त्याला गिफ्ट दिले आणि त्यानंतर मग खऱ्या पार्टीला सुरुवात झाली. डीजेच्या तालावर कॉलेजचे सगळे मुलं मुली नाचायला लागली, परंतु प्रणवच्या मनात मात्र आज वेगळंच काहीतरी सुरू होतं आणि तो प्राजक्ताला बाजूला घेऊन जातो. प्राजक्ता विचारते, काय झालं प्रणव, तू मला इथे का आणलंयस? सगळे तिथे डान्स करत आहेत, आपण तेथे जाऊयात. तर प्रणव तिला म्हणतो, आज मला तुझ्याबरोबर डान्स नाही करायचा आहे, तर तुझ्याकडून एक स्पेशल गिफ्ट हवंय. प्राजक्ता विचारते, कोणतं गिफ्ट? प्रणव काही न बोलता तिच्या जवळ येऊ लागतो आणि तिच्या ओठांवर ओठ ठेवणार इतक्यात प्राजक्ता त्याला दूर लोटते आणि विचारते, हे काय करतोयस तू? प्रणव म्हणतो, माझा बर्थडे गिफ्ट घेतोय. प्राजक्ता त्याला म्हणते, सॉरी प्रणव, मी असं काहीही करू शकत नाही. आपण गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड आहोत, परंतु लग्नाआधी मला हे सगळं नाही आवडत. प्रणवला खूप राग येतो आणि तो म्हणतो, किती ओल्ड फॅशन आहेस तू, हे सगळं का नाही आवडत? याचा काय अर्थ आहे? मागच्या महिन्यात शशांकचा वाढदिवस झाला तेव्हा त्याच्या गर्लफ्रेंडने त्याला काय गिफ्ट दिलंय माहिती आहे का तुला? प्राजक्ता म्हणते, प्रणव, ज्याचे विचार असतात त्यांना जे पटलं ते मला पटेलच असं नाहीये, मी हे नाही करू शकत. प्रणवला खूप राग आलेला असतो. प्राजक्ताला हे समजतं. प्राजक्ता त्याच्या जवळ येते आणि गालावर किस करत म्हणते, I am sorry, पण मी हेच गिफ्ट तुला देऊ शकते, आणि ते तेथून निघून जाते. प्रणवचा राग अजूनही शांत झालेला नसतो. तेवढ्यात त्याचा मित्र निलेश तेथे येतो आणि प्रणववर हसू लागतो. अल्ले, आमच्या बाबूला छान बर्थडे गिफ्ट मिळालंय, असं म्हणून तो त्याला चिडवतो. प्रणवला खूप राग येतो आणि तो निलेशचे गचंडे पकडून म्हणतो, माझ्याशी नडायचं नाही. तर निलेश त्याला म्हणतो, माझ्यावर काय राग दाखवतोय? तुझी गर्लफ्रेंड तुझं ऐकत नाही तर तिच्यावर राग काढायचा, माझ्यावर नाही. तुला जर तिला धडा शिकवायचा असेल तर माझ्याकडे एक आयडिया आहे. प्रणव विचारतो, कोणती आयडिया? तर निलेश त्याला संपूर्ण प्लान सांगतो. प्रणवला हा प्लान आवडतो आणि तो म्हणतो. थोड्या वेळानंतर प्रणव जाणून बुजून दुःखी असल्याचं नाटक करत एकटाच बसलेला असतो. प्राजक्ता त्याच्या जवळ येते आणि विचारते, तुझा राग अजून गेलेला नाहीये का? तर प्रणव म्हणतो, माझा राग गेलाय, मला समजतंय की मी चुकीच्या अपेक्षा ठेवत आहे, पण तू माझ्यासाठी अजून एक छोटीशी गोष्ट करू शकत नाहीस का? प्राजक्ता विचारते, सांग, तुम्हाला पटलं तर मी तुझे विश नक्कीच पूर्ण करेल.
प्रणव म्हणतो, कमीत कमी माझ्या नावाचा एक टॅटू तू तुझ्या शरीरावर काढून घेऊ शकतेस ना, आणि तेही टेम्पररी, परमनंट नाही. प्राजक्ता क्षणभर विचार करते आणि म्हणते, ठीक आहे, तुझ्यासाठी एवढं नक्कीच करेल. प्रणवला खूप आनंद होतो आणि तो प्राजक्ताला घट्ट मिठी मारतो. प्राजक्ताला हे काही जास्त आवडलेलं नसतं, परंतु वाढदिवसाच्या दिवशी प्रणवला जास्त नाराज करायचं नाही म्हणून ती तयार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्राजक्ता कॉलेजला येते तर प्रणव तिला म्हणतो, चल टॅटू काढायला जायचंय ना. प्राजक्ता म्हणते, आता कुठे जायचंय, कॉलेज आहे ना आपल्याला, आणि एवढी घाई काय आहे? तर प्रणव म्हणतो, नाही आत्ताच जायचंय. तर प्राजक्ताला गाडीवर बसवतो आणि टॅटू आर्टिस्टकडे घेऊन जातो. हा टॅटू आर्टिस्ट निलेशचा मित्र असतो आणि निलेशने त्याला प्लॅनमध्ये समजावून सांगितलेलं असतं. प्राजक्ता आणि प्रणव हे दोघे तिथे पोहोचतात तेव्हा प्रणव या टॅटू आर्टिस्टला सांगतो की प्राजक्ताच्या माझ्या नावाचं टॅटू काढायचं आहे. टॅटू आर्टिस्ट प्राजक्ताला म्हणतो, तू थोडा वेळ रिलॅक्स कर, त्यानंतर आपण टॅटू काढूयात. प्राजक्ता रिलॅक्स होते तर प्रणव टॅटू आर्टिस्टला बाजूला घेऊन जातो आणि त्याला म्हणतो, तुला निलेशने सगळा प्लॅन सांगितलाय ना? टॅटू आर्टिस्ट हो म्हणतो. इकडे प्राजक्ता निवांत बसलेली असते तेवढा एक ते एक दुसरा मुलगा तेथे येतो. प्राजक्ता त्याला विचारते, तुम्ही टॅटू काढणार आहात का? हा मुलगा म्हणतो, मॅडम मी रोहित, मी येथे जॉब करतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. प्राजक्ता विचारते, हे तुम्ही काय बोलतायत? रोहित म्हणतो, मॅडम तुम्ही ज्या मुलाबरोबर इथे आलात ना त्याने हा सगळा प्लॅन बनवला आहे. तो आणि त्याचा एक मित्र काल इथे आले होते आणि जो तुम्हाला टॅटू काढून देणार आहे त्याला सामील हे करून सगळं कारस्थान रचलंय. थोड्या वेळानंतर ते तुमच्यासाठी एक कोल्ड्रिंक घेऊन येतील, त्यामध्ये बेशुद्ध करण्याचं औषध असेल, तुम्ही ते घेऊ नका, नाहीतर पुढे तुमच्याबरोबर काहीही चुकीचं होऊ शकतं. यापेक्षा जास्त मला काही माहीत नाहीये. हे सगळं ऐकून प्राजक्ताला मोठा धक्का बसलेला असतो. हा मुलगा तेथून निघून जातो. तेव्हा प्रणव तेथे येतो आणि म्हणतो, प्राजक्ता हे घे कोल्ड्रिंक. प्राजक्ताच्या लक्षात येतं की तो मुलगा खरंच बोलत होता, परंतु तिला संपूर्ण सत्य माहीत नसतं. त्यामुळे ती प्रणवच्या हातून कोल्ड्रिंक घेते आणि जाणून बुजून खाली सांडते. कोल्ड्रिंक खाली सांडली हे पाहून प्रणवला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, मूर्ख आहेस का, साधा कोल्ड्रिंकचा ग्लासही पकडता येत नाही. प्राजक्ता म्हणते, एवढा का चिडतोयस, साधा कोल्ड्रिंकचा ग्लास तर खाली पडलाय ना. प्रणवला खूप राग आलेला असतो आणि तो म्हणतो, चल आता मला महत्त्वाचं काम आहे, उद्या परत येऊ.
प्राजक्ताच्या लक्षात येतं की रोहित खरं बोलत होता. प्रणवचा हा प्लान होता आणि ती प्रणव विरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी मनात एक प्लान बनवते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रणव प्राजक्ताला घेऊन पुन्हा एकदा टॅटू आर्टिस्टकडे येतो आणि त्याच्या प्लॅनप्रमाणे ते प्राजक्ताला कोल्ड्रिंक देतात. प्राजक्ता काही न बोलता हे कोल्ड्रिंक पिऊन घेते. कोल्ड्रिंक पिल्याने प्राजक्ताला चक्कर येते आणि ती बेशुद्ध होते. त्यानंतर प्रणव आणि हा टॅटू आर्टिस्ट प्राजक्ताला एका रूममध्ये घेऊन जातात. ते रूमचा दरवाजा बंद करणार इतका त्याच्यासमोर रोहित आणि पोलीस येऊन उभे राहतात. पोलिसांना पाहून प्रणव खूप घाबरतो आणि म्हणतो, तुम्ही येथे काय करतायत? पोलीस इन्स्पेक्टर प्रणवच्या सणसणीत थोबाडीत मारतो आणि म्हणतो, तू जे करणार होता ना ते थांबवायला आलोय आम्ही. तेवढ्यात प्राजक्ता उठून उभी राहते. प्रणव तिच्याकडे पाहून म्हणतो, पाहिलं का साहेब, ती मुलगी तर शुद्धीत आलीये. प्राजक्ता पुढे येते आणि म्हणते, हो साहेब, मी तर शुद्धीत आहे, म्हणूनच त्याच्या सणसणीत थोबाडीत मारणार आहे. प्रणवला मोठा धक्काच बसतो. त्याला काही कळण्याआधीच प्राजक्ताच्या सणसणीत थोबाडीत मारते. प्रणव म्हणतो, प्राजक्ता मी काही केलेलं नाहीये, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा रोहित पुढे येतो आणि त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला व्हिडिओ सुरू करतो. या व्हिडिओमध्ये दिसतं की प्रणव आणि टॅटू आर्टिस्ट प्राजक्ताच्या ज्यूसच्या ग्लासमध्ये काहीतरी मिक्स करतायत आणि प्राजक्ताने हा ज्यूस पिल्यानंतर ते प्राजक्ताला रूममध्ये घेऊन आले आहेत. हा व्हिडिओ पाहून या दोघांना जबरदस्त धक्का बसतो. प्राजक्ता म्हणते, प्रणव तू खूप चुकीचा वागला आहेस. मी तुझ्या बड्डेला तुला जे हवं होतं ते केलं नाही म्हणून तू मला फसवलं. माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलास. लाज वाटते मला तुझी. तुझ्यासारखा मुलाची मी गर्लफ्रेंड आहे याची लाज वाटते. प्राजक्ता रोहितला thank you म्हणते. रोहित म्हणतो, मॅडम आजकाल असे खूप लोक आहेत जे चुकीच्या गोष्टी करतात, परंतु मला ते पटत नाही, म्हणूनच मी तुमची मदत केली. त्यानंतर पोलीस प्रणव आणि टॅटू आर्टिस्टला अटक करून घेऊन जातात. प्राजक्ता खूप दुःखी होते आणि त्या दिवसानंतर ठरवते की आता कोणावरही प्रेम करायचं नाही. ती तिच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायचं ठरवते, करिअर बनायचं ठरवते आणि आईबाबांच्या इच्छेनुसारच लग्न करेल असं म्हणते. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.